स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या प्रथम विनाम्र अभिवादन करतो याच्या नंतर राजे बोलणार आहेत एकाना सुद्धा जागा सोडायची नाही कारण त्यांनी उलट केलं तो ते, ते म्हणले आधी राजे बोलणार मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार राजेचे मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं मी हटणार नाही हे तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी मागे सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोतळ्यात पाहिलेच बसलोवर अरलोयच खेचा खिशी तुमच्या आमचं राहिलं बाजूला अरलोय अवघड काच काय इकडे अण्णा तर बोलता बोलता म्हणले मला जे ट्रोल करीत होते तेच मला पण अण्णा मला जे ट्रोल करीत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी काचा मी मोदीत नसतो आणि मी काही समजित नाही का मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराचावला दाव सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी याच्यात कि तुम्ही नाव घेत नाहीत मी काही जण म्हणले काही जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढत होय टाका घेता कसल्या आणि कोणाला डाग लावता आणि मी का, का नाव घ्यावा आते सुरेश दसांनाच एकटा काफी ये ना सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढंच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्यासरामाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इधून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायच <प्राथ> मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काही असेल तर त्यानंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले का नाही भैया बोलले परत ते विजेश्वर पंडित आज गैर आजार येतो पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय खासदार बोलले मग पक्षाचा पण असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने आपण त्याच्या बाजूने आपल्या सोडून आणि पक्षाज लागले नाही ते ढकलून समाजाच्या बाजून हा बोलतोय तो परत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभारायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते बोलते अल द फक्त बाजू भरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही लय पाहून बरं का मग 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 थोपड सुटलं कोणकडे सुटत पवार साहेब बोलले नाही रे नाही रे पवार साहेब आणि माझ्या का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक खोचत तर माग सरकारणार नाही सरकारच तुमचं माग पुढं सरकार तुमचं सगळ्याला पुढं तुमचं ते आता नवीन एस पी आलं ते तर कसा कस लोकल धरते म्हणून बरं आहे लयत निभाव लागलं तिथं धरून उडित सगळे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे पण इथे विरोधीचे पण साक्षीला हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा मोठे तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जा त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहे ते मध्ये टाका टेन्शनच भेटलो राह कशाला मोर्चा काढायचे का मोर्चा कशाला काढायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या बीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेब जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळे अटक करा त्यांच्या मागचे काय म्हणतात का, का ती ती धरा हाकी नसली ती धराल ते धरा आणि जाऊ दे साडेसात एकदाचे मधी आला तान आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहे तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही <laughs> संतोष भयाचे त्या लेकीच्या चेहऱ्याकडे बघा इथं भाषण ठोकायला आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही बापाचा छत्र तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीहून कुणी हत्स तिच्या तोंडावर हात तोंडावरून सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमचे भाषण होत राहतील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा लागला आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरलं पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू सरकायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जशाला तसंच आता इथून आता जशाला तस आता जशाला तसं हे किती दिवस धरत्यात बघू पकडी देत का नाहीत बघू अरे आपण मराठेत मराठे पाणीच पाजायचं यांना सोडायचं नाही आता आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळी पाठ्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला काच का कसा आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडू सांगतो तुम्हाला सगळ्यात मुख्यमंत्र्यांकड जा त्यांना सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात आले मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर सवाल जर नाही धरलं मी कसाकच घोडे लिहून बर का <laughs> तुमच्या पायाला हात लावून सांगतो ये एकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमचा नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे कसरे नाहीत आमच्या आमचा लेकर गेलं आमच्या आईच्या कंपळाचा कुंकू त्या लेकराचा तोंड सुद्धा बघू वाटत नाही कोणताही नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावधरा आरोपी काय लय मोठी गोष्ट नाही अरे आमची गेली आमचे फुलं टाकणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला असेल काही आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट ही किती मोठी गोष्ट आहे एक साधे एकशे सात सातचे पोर सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे चोपनच्या सुद्धा नेऊन बसवले तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाल न्याय देणार का नाही संतोष भाईचा हत्या झाली परभरीच प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्याच्यानंतर उरण मध्ये झाले काल धाराशिव मध्ये झाले आंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला सत्तेच आहे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून नेणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे